कारागृहाचा मी असा पॅनल.
क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा शेतमजूर शेतकरी संघटनेचा हुतात्मा किसने हुतात्मा नानक सिंग
जिंदाबाद. विजय असो. जिंदाबाद. जिंदाबाद.
सातारच्या प्रतिसरकारचा सातारच्या प्रतिसरकारचा स्वातंत्र्य संग्राम संघटनेचा स्वातंत्र्य संग्राम संघटनेचा पद्मभूषण नागनाथ अण्णा पद्मभूषण नागनाथ अण्णा क्रांतिसिंह नाना पाटील क्रांतिसिंह नाना पाटील सातारच्या प्रतिसरकारचा सातारच्या प्रतिसरकारचा भारतीय स्वातंत्र्याचा भारतीय स्वातंत्र्याचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जिंदाबाद. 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 विजय असो. विजय असो. विजय असो.
फ्लॅश फ्लॅश
जरा मागे सरका.
अरे आज मागं सरलं की आताच जाईल. बाई इकडे ये.
क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णांचा, क्रांतिसिंह नाना पाटलांचा, प्रति सरकारचा, भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा, भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा.
जिंदाबाद.
भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सातारच्या प्रतिसरकारनं केलेलं काम सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखं आहे. या संपूर्ण स्वातंत्र्य संग्रामामध्ये देशभर ब्रिटिशांना या देशातून घालवण्यासाठी ज्यांना शक्य असेल त्याप्रमाणे त्यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग घेतला. त्याचबरोबर क्रांतिसिंह नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली सातारच्या प्रतिसरकारमध्ये खूप मोठी चळवळ झाली. ग्रामीण भागामधून सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांना सहकार्य लाभलं आणि म्हणूनच नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सशस्त्र सेना पद्मभूषण नागनाथ अण्णा, जी.डी. बापू आणखी त्यांच्या सहकार्याने उभा केली. यामध्ये पद्मभूषण नागनाथ अण्णांना अटक करण्याच्या संदर्भामध्ये इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये घोषणा झाली. आणखी फंद फितुरी करून पद्मभूषण नागनाथ अण्णांना पकडलं गेलं, सातारच्या जेलमध्ये ठेवलं. पण 10 सप्टेंबर 1944 रोजी पद्मभूषण नागनाथ अण्णा नायकवडी यांनी सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान सातारचा जेल फोडून पसार झाले आणि पुन्हा कधीही ब्रिटिश पोलिसांना सापडले नाही. अशा पद्धतीनं त्यांनी ब्रिटिशांचा पराभव केला आणि त्यानंतर चळवळ जोरानं चालू झाली आणि या देशामधून ब्रिटिशांना परतावं लागलं. या 1942च्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये सातारच्या प्रतिसरकारनं केलेलं खेड्यापाड्यामधलं ग्रामराज्य असेल, न्यायदान व्यवस्था असेल आणि एकूणच सगळ्या व्यवस्थेचा देशभर गवगवा झाला. ब्रिटिश या देशातून जाईपर्यंत सातारच्या प्रतिसरकारचं काम अखंडपणानं चालू राहिलं आणि त्यामध्ये पद्मभूषण नागनाथ अण्णांनी केलेलं काम हे खूप मोलाचं मैलाचा दगड होता. त्यांनी सशस्त्र सेना उभा केली. सुभाषचंद्र बोस यांचे दोन सहकारी हुतात्मा नानक सिंग आणखी मनसा सिंगांना आणलं. शिराळा तालुक्यामध्ये कॅम्प, फौजी कॅम्प उभा केला, सशस्त्र ट्रेनिंग दिलं, गोव्याहून पहिल्यांदा शस्त्र उपलब्ध केली आणि ही चळवळ चालवण्यासाठी द्रव्याचा, पैशाची गरज होती आणि म्हणून धुळ्याचा खजिना लूट असेल, त्याचबरोबर छोट्या मोठ्या ज्या काही लुटी असतील त्या त्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी केल्या आणि म्हणूनच सातारचं प्रतिसरकार मजबूतपणानं काम करू शकलं. आज 10 सप्टेंबर, त्या 10 सप्टेंबर हा शौर्य दिन म्हणून सर्वांनी साजरा करायचा निश्चय केला. यामधून आजच्या तरुण पिढीला स्फूर्ती आणि प्रेरणा मिळावी देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी हौतात्म्य पत्करलं, अनेकांनी कुटुंबावरती स्वतःच्या नांगर फिरवला आणि त्यामधून अत्यंत हालातून ह्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. त्या स्वातंत्र्याची जपणूक करण्यासाठी तरुणांनी शपथ घेतली पाहिजे, संघर्ष केला पाहिजे आणि या देशावरची जी काही आव्हाने येतात, संकट येतात, ती निकरानं परतवण्याच्या दृष्टीनं कार्यरत राहिलं पाहिजे. हेच आजच्या 10 सप्टेंबरच्या दिवसाचं महत्व आपण पाळूया आणि आज शपथ घेऊया. एवढंच आज मी आपल्या पुढे व्यक्त करून 10 सप्टेंबर हा पद्मभूषण नागनाथ अण्णांनी Satarajail फोडला आणि एक आदर्श स्वातंत्र्य चळवळीमध्ये काम करणाऱ्या त्यावेळच्या पिढीपुढे ठेवला. तेव्हा पुन्हा एक वेळ पद्मभूषण नागनाथ अण्णा असतील आणि सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहतो आणि मी इथं थांबतो. हुतात्मा किसन अहिर, पद्मभूषण नागनाथ अण्णा, क्रांतिसिंह नाना पाटील, सातारचं प्रतिसरकार, भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा. ठीक.